मी त्यांना सांगतो, काय सांगतो माहिती आहे का? मी त्या विरोधकांना सांगतो, अरे विजेचा कडकडाट असू द्या, विजेचा कडकडाट असू द्या, वादळी पाऊस असू द्या, भरत शेठ तिथं गेल्याशिवाय राहत नाही. विजेचा कडकडाट असू द्या, वादळी पाऊस असू द्या, पण भरत शेठ तिथं गेल्याशिवाय राहत नाही. अरे पण ती विरोधकाने तुमची ती ताई कुठल्या गावात महिलांच्या हळदी कुंकवाला गेले हे पण आम्हाला माहिती नाही. अरे ती महिलांच्या हळदी कुंकवाला पण जाऊ शकत नाही. ती तुमचं परिवर्तन काय करणार? तुमचं परिवर्तन काय करणार? असे लोक परिवर्तन करू शकत नाही. म्हणून म्हणतोय मी, पुढे जाऊन मी म्हणतोय, अरे कधीही कुणा पुढे झुकत नाही, कधीही कुणा पुढे झुकत नाही. गोरगरिबांच्या भल्यासाठी नेहमी झटत आहे. आता विरोधकांना सुटलाय घाम, आता विरोधकांना सुटलाय घाम. त्या आमचा भरत शेठ होणारा आमदार आहे. म्हणून आता विरोधकांना सुद्धा घाम फोडलेला आहे आम्ही. कारण ही पहा, ही जनता बघा, एक मताने प्रामाणिकपणाने आमच्या पाठीमागं उभे आहे. म्हणून मी भरत शेठना सांगतोय, अरे गुलाबाच्या फुलाला जपून ठेवण्यासाठी जसा काट्याचा सहवास असावा लागतो, गुलाबाच्या फुलाला जपून ठेवण्यासाठी जसा काट्याचा सहवास असावा लागतो, अरे भरत शेठ सारखा आमदार आपल्या सर्वांना असावा लागतो, आपल्या सगळ्यांसाठी असावा लागतो. जो प्रामाणिकपणे गोर गरिबांसाठी कष्ट करतो, मेहनत करतो, म्हणून त्याचं आपण त्याला साथ देणं हे फार गरजेचं आहे. अरे भरत सेठ को साथ देने वाले ये जय भीम का तूफान कोई भी रोक नहीं सकते, कोई भी रोक नहीं सकते. हे जय भीमचं तुफान आहे, तुफान लक्षात ठेवा. कोणी काय मधीच बोलू नका. आमची ताई आहे, आमची ताई, असं मधीच कोणी इथं बोलू नका.
आमचे लाडके आमदार भरतशेठजी गोगावले साहेब.
भरत शेठ.